मी मी सुद्धा हे वारंवार सांगत आलेलो आहे. आणि महाराष्ट्राची निवडणूक विधानसभेची ही अमित शहा यांनी त्यांची स्वतःची निवडणूक किंवा प्रत्यक्ष मोदींची निवडणूक आहे अशा पद्धतीने ते लढले. आपल्याला लक्षात आलं असेल की वाराणसी लोकसभेच्या निवडणुकीत सुरुवातीचे दोन तास मोदी हे पिछाडीवर, मोदी पिछाडीवर होते आणि त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली. त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली आणि मतमोजणी केंद्रावरची लाईट घालवण्यात आली, इलेक्ट्रिसिटी सप्लाय बंद केली. त्याचा परिणाम ईव्हीएम मशीनवर झाला. डाटा उडाला गेला, नवीन मशीन आणल्या, दिल्लीतून यंत्रणा आली. मोदींचा पराभव वाराणसीत झाला होता जवळ, पण दोन तास हा या लोकांनी गोंधळ घातला, मतमोजणी हायजॅक केली. तोच प्रकार महाराष्ट्रात. महाराष्ट्राची निवडणूक राहुल गांधी म्हणतात, आम्ही सगळे म्हणतो त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला, हायजॅक केला. निवडणूक यंत्रणा ताब्यात घेतली, निवडणूक आयुक्त ताब्यात घेतले, त्या पद्धतीने नेमणुका झाल्या. ईव्हीएम मशीनचे तर समस्या आहेच. हा शेवटच्या दोन तासामध्ये साठ ते पासष्ट लाख मतदान अचानक वाढवलं गेलं. हे सगळं एक ज्याला सेटिंग म्हणतो आपण त्या पद्धतीनं झालं. आणि राहुल गांधींनी हा प्रश्न आंतरराष्ट्रीय मंचावरती नेला. हिंदुस्थानची लोकशाही किती खतरनाक वळणावर आहे हे त्याच्यामुळे जगाला कळलं. आणि या जगात नरेंद्र मोदी पंतप्रधान आणि आपल्या सरकारला जो अपमान सहन करावा लागतोय अनेक ठिकाणी, त्याचं हे कारण आहे की हे लोक लोकशाही मानत नाहीत, हे लोक हुकुमशाही प्रवृत्तीनं काम करतात, हे लोक निष्पक्ष निवडणुका करत नाहीत. हे अख्ख्या जगामध्ये देशाची बदनामी झाल्यामुळे नरेंद्र मोदी असेल आणि आपला देश असेल त्या देशाची प्रतिष्ठा धुळ्या मिळाली.
राऊत साहेब, राज्यातला विषय आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात नेमकं काय आहे? कारण काल उद्धव ठाकरे असं म्हणाले की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होईल. प्रश्न होता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्याचा.
माननीय उद्धव ठाकरे जे शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत, आणि जी मूळ शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे त्याचे सर्वेसर्वा आहे, तुमच्याच प्रश्नाला त्यांनी काल उत्तर दिलं की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे ते होईल. मी फक्त संदेश देणार नाही तर बातमी देईन. अशा प्रकारचं स्पष्ट मत त्यांनी एकदा व्यक्त केल्यावर तुमच्या मनात शंका का असायला पाहिजे? आमच्या सगळ्यांच्या मनात आहे जे जनतेच्या मनात आहे, मराठी जनतेच्या मनात आहे. महाराष्ट्र म्हणजे मराठी माणूस, भाजपा नाही, तो उपऱ्यांचा पक्ष आहे, तो शेटजींचा पक्ष आहे. त्यांना मराठी माणूस, महाराष्ट्र, अस्मिता, एकशे सहा हुतात्मे, बेळगाव, कारवार नाही, ते व्यापारी आहेत. आणि उरलेले जे सगळे आम्ही लोक आहोत हे एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानाशी बांधिलकी ठेवून काम करणारे आहोत. प्रबोधनकार ठाकरे, माननीय बाळासाहेब ठाकरे, आम्ही सगळे त्यांचेच चेले आहोत ना. तर अशा वेळेला महाराष्ट्राच्या हितासाठी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये अनेक पक्ष आपल्या विचारधारा, मतभेद बाजूला ठेवून एकत्र आले, आपण पाहिलं असेल. तेव्हा हा मराठी तेव्हा मराठी माणसाचा विजय झाला, मुंबई आपल्याला मिळाली. मला वाटतं त्याच प्रकारचं वातावरण भारतीय जनता पक्षानं आता या महाराष्ट्रात निर्माण केल्यामुळे मराठी अस्मितेसाठी लढणारे, संघर्ष करणारे, मराठी माणसाचा आवाज हाच महाराष्ट्राचा आवाज आहे असं सांगणाऱ्या सगळ्यांना एकत्र यावं लागतं.
राऊतसाहेब,
सामना फ्रंट पेजवर आज दोन भावांचा फोटो अनेक वर्षांनंतर, अनेक दिवसांनंतर पाहायला मिळाला. त्यामुळे जवळपास फिक्स झालंय असं चित्र निर्माण झालं.
तुम्ही चित्र निर्माण करा. <laughs>
नाही राऊतसाहेब तुम्ही म्हणालात की तुम्ही
नाही नाही पण.
याचं कारण असं आहे की तुमच्याही मनात तेच आहे ना, एक मराठी माणूस म्हणून कोणाच्या मनात नाही की सगळ्यांनी एकत्र यावं.
म्हणालात
आणि हे जे महाराष्ट्र द्रोही आहे, हा ज्यांचं मुख्य केंद्र या महाराष्ट्र द्रोह्यांचं सुरत आणि अहमदाबाद आहे आणि जे दिल्लीत बसले आहेत त्यांचा पाडाव करावा हे कोणाला वाटणार? आम्हाला सगळ्यांना वाटतं, आम्ही त्या मताच्या.
नाही राऊतसाहेब, पण मनसेचे काही नेते असं म्हणतायत की दोन हजार चौदाला जेव्हा भाजपनं शिवसेनेबरोबर युती तोडली आणि दोन हजार सतराला सुद्धा महापालिका निवडणुकीच्या वेळेस युती तुटली, त्यावेळेसही महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होतं.
बघा बघा ही ही मागे पुढं कोण काय म्हणताय बघा, कोण काय मागच्या गोष्टी खाजवत बसल्या त्यात काय मला इंटरेस्ट नाही. ज्याला सकारात्मक पाऊल टाकायचं आहे तो मागे वळून पाहत नाही, आम्ही मागे वळून पाहत नाही, लक्षात घ्या. आम्ही अजिबात मागे वळून पाहत नाही, आम्ही भविष्य पाहतो. ते दोन हजार चौदाला काय झालं, एकोणीसशे अठराला काय झालं, अठराशे सत्तावन्नच्या बंडामध्ये तुमचा विचार असा होता.